New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पूर्ववैमनस्यातून दोन भावांनी मित्रांच्या मदतीनं रोहित बाळू तडाखे याचा खून केल्याचं तपासात स्पष्ट झालंय. या प्रकरणी संदेश विनोद पाथरवड, राहुल विनोद पाथरवड, नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील संदेश व राहुल पाथरवड या दोघांना गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. तिघांनी बुलेट वाहन खरेदीच्या आर्थिक व्यवहारातून तडाखे याचा खून केल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापूर यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित राहुल पाथरवड यांनी मृत रोहित तडाखे याच्या नावावर बुलेट वाहन खरेदी केले होते. त्यानुसार राहुल एका बँकेत वाहन खरेदीचे हप्ते भरत होता. मात्र दोन ते तीन महिने झाल्यानंतर राहुल याने गाडीचे हप्ते बँकेत भरले नाहीत. त्यामुळे बँकेच्या अधिकाऱ्यांनी कर्जाच्या हप्त्यासाठी रोहित याच्याकडे तगादा लावला. रोहित याने राहुल याला वारंवार पैसे भरण्याची विनवणी केली. त्यातून दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. काही दिवसांपूर्वी दोघांमध्ये मोठा वाद झाला होता. दरम्यान यावर तोडगा काढण्यासाठी शुक्रवारी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास राहुल याने रोहितला साईट नंबर एकशे दोनमध्ये आंबेडकर मैदानात बोलवून घेतलं. यावेळी मात्र तोडगा काढण्याऐवजी रोहितवर राहुलसह त्याचा मित्र व भावाने हल्ला केला. रोहित याला मारहाण करत संदेश पाथरवड खिशातील एक चाकू बाहेर काढत थेट दंडात फोकसला. तसेच दुसऱ्या चाकूने गळ्यावर सपासप वार केले. या खुनी हल्ल्यात रोहित रक्ताच्या थारोळ्यात मैदानात पडला होता. हल्ल्यानंतर तिघे पसार झाले. मात्र गावभाग पोलिसांनी अवघ्या काही तासातच मुख्य संशयित राहुल पाथरवड व संदेश पाथरवड यांना अटक केली. तर तिसरा संशयित नाथा जावीर याचा पोलीस शोध घेत आहेत. रोहित तडाखे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून मारेकरी राहुल पाथरवड हा देखील रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्यावर गावभाग, शिवाजीनगर, शहापूर, हुपरी पोलीस ठाण्यात सात गंभीर गुन्हे दाखल आहेत.